हॅलो, हां बोला ना सर. हां, कुठून, कुरिअरहून का? काय सिल्वर बटन यूट्यूबकडून का? अरे सिल्वर बटन भेटलं आपल्याला यूट्यूबकडून. 1 लाख सबस्क्राईब पूर्ण झाले नाही का आपले? आता आपल्याला यूट्यूबकडून सिल्वर बटन भेटलं. बटन.
तू इरफानना वाघ पेटवलास, पण आज आमच्या मनातला वाघ उठवलास.
युट्यूबकडून सिल्वर बटन भेटलं. आता या बटनचं आपण या ठिकाणी अनबॉक्सिंग बी करूया. तर बटनामध्ये काय काय निघतं ते पण पाहू. आपण जी यूट्यूबवर मेहनत घेतली, मेहनत करून आपले 1 लाख सबस्क्रायबर आता पूर्ण झाले, त्यामुळं यूट्यूबने आपल्याला सिल्वर बटन सुद्धा ऑफर केलं. तर या सिल्वर बटन या बॉक्समध्ये आता काय काय निघणार आहे हे आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे पहा, आपल्याला कुरिअरनं आता सिल्वर प्ले बटन भेटलं सुद्धा आणि आपण तिकडून बटन आणलं सुद्धा. तर ह्या बॉक्समध्ये आता आपल्याला यूट्यूबकडून काय काय मिळणार आहे हे आपण सर्वप्रथम अनबॉक्सिंग करू. तर चला खोलूया आपण. तर मित्रांनो, या अशा प्रकारे आपल्याला सिल्वर बटन यूट्यूबकडून भेटलं. तर मित्रांनो, आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले त्याबद्दल यूट्यूबनं आपल्याला अभिनंदन सुद्धा केलं. हे कार्ड सुद्धा यूट्यूबनं आपल्याला दिलं की त्यावर कॉंग्रॅच्युलेशन म्हणून असं लिहिलं की तुमचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून तुमचं अभिनंदन आणि लवकरच तुम्ही आता 1 मिलियन सबस्क्रायबर सुद्धा पूर्ण करा, तुम्हाला गोल्डन बटन सुद्धा मिळेल असं यूट्यूबने या कार्डवर सुद्धा लिहून दिलं आहे. मित्रांनो, याबरोबरच आपल्याला यूट्यूबकडून एक सर्टिफिकेट सुद्धा मिळालं. या अशा प्रकारचं हे सर्टिफिकेट तुम्ही पाहू शकता की यावर "Do you remember first subscriber?" आता तुमचा पहिला सबस्क्रायबर कोण आहे हे तुम्ही सांगू शकता का? त्यानंतर 100वा सबस्क्रायबर, 1000वा सबस्क्रायबर, अशी तुम्ही 1 लाखाची जी पायरी पूर्ण केली तर तुम्हाला तुमचा जो पहिला सबस्क्रायबर आहे आठवतो का, किंवा तुमचा 1 लाख जो सबस्क्रायबर होता शेवटचा तो तुम्हाला आठवतो का? या अशा प्रकारे यूट्यूबने यामध्ये मेन्शन केलं आहे आणि हे सर्टिफिकेट आपल्या यूट्यूबनं दिलं आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, आता अशा प्रकारची सिल्वर बटन प्ले बटन आहे. हे पाही, सिल्वर प्ले बटन आपल्याला यूट्यूबने दिली. आपण मेहनत केली, आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळालं. तर अशा प्रकारे यूट्यूबने आपल्याला सिल्वर बटन या ठिकाणी प्ले सुद्धा केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सिल्वर प्ले बटन आता आपण आपल्या घरामध्ये सुद्धा लावणार आहोत आणि इथून समोर आपण अजून चांगले व्हिडिओ बनवण्याचा इथून समोर काम आपण करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात सांगायचा भाग म्हणजे जे आपले सबस्क्रायबर लोक आहे यांनी वेळेवर आपल्याला सबस्क्राईब केलं आणि आपल्या चॅनलचे 1 लाख सबस्क्राईब पूर्ण केले, त्याबद्दल तुमचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. आणि मित्रांनो, तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि शेवटपर्यंत राहू द्या, हीच तुम्हाला विनंती आहे.